नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास नवरात्रीमध्ये केली जाणारी गव्हाचे पीठ व गुळाची कुरकुरीत कडाकणी करणार आहोत. ही कडाकणी करायला एकदम सोपी असतात व चवीला तर एकदम भन्नाट लागतात. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कडाकणी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गूळ भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. हा गूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व पदार्थ एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली कडाकणी अजिबातही चुकणार नाहीत. आता यामध्ये जवळपास पाव वाटी पाणी घालून घेऊया, म्हणजे गूळ बुडेल इतपतच पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. व हे भांडं आता गॅसवरती ठेवून गूळ पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे व त्यातील पाणी आता थंड झालेलं आहे. आता कडाकण्यांसाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. त्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ या ताटामध्ये काढून घेऊया. कडाकणी खायला एकदम गोड गोड लागू नयेत म्हणून यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मोहनासाठी यामध्ये पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे 5 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल यामध्ये घालून घेऊया व हे तेल पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाचा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे आपण यामध्ये जे मोहन घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट यामध्ये पडलेलं आहे. आता यामध्ये गुळाचं पाणी घालून घेऊया. हे गुळाचं पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी यामध्ये एकसाथ न ओतता लागेल असं थोडं थोडं करून ओतून घ्यायचं आहे व थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. एक वेळ गुळाचं पाणी कमी पडलं तरी चालू शकते, परंतु जास्तीचं पाणी करू नका, नाहीतर कडाकणी चवीला गोड लागणार नाहीत. यामध्ये मी थोडंसं साधं पाणीही वापरलेलं आहे कणिक मळण्यासाठी. तर अशा प्रकारे इथे थोडासा घट्टसर असा हा कणकेचा गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला ही कणिक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवून द्यायची आहे. 20 मिनिटांनंतर कडाकणी लाटायला घेऊयात, परंतु त्याआधी आपल्याला ही कणिक चांगली मऊसूत तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती थोडंसं तूप लावून छान अशी व थोडंसं पाणी वापरून छान अशी मऊसूत कणिक मळून घेऊया. खूप जास्तही कणिक पातळ करायची नाही, थोडीशी मऊ होईपर्यंतच चांगली मळून घ्यायची आहे. मैद्याच्या कडाकण्यांपेक्षा ही कडाकणी खायला खूप छान लागतात, तसेच ती कमी तेलकट तयार होतात. तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कणिक छान अशी मऊसूत तयार करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे कणिक तयार करून घेतल्यामुळे कडाकणी लाटायला अगदी सोपी जातील व त्याला अजिबातही क्रॅक्स जाणार नाहीत. 3 ते 4 चमचे पाणी वापरल्यानंतर इथे एकदम मऊसूत अशी ही कणिक तयार करून घेतलेली आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊया. कडाकणी खूप जास्त मोठी करायची नाहीत, मध्यम आकाराचीच करून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे इथे 17 ते 18 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता कडाकणी लाटायला घेऊयात. कडाकणी अजिबातही फुगू नयेत म्हणून मी इथे साधं लाटणं न वापरता पापड लाटायचे जे लाटणं असतं त्या लाटण्याने सर्व कडाकणी लाटून घेणार आहे. इथे थोड्या थोड्या पिठाचाही वापर करायचा आहे, खूप जास्त पीठ वापरायचं नाही. ही कडाकणी एकदम पातळ अशी करून घ्यायची आहे तरच ती एकदम कुरकुरीत तयार होतात व खायलाही खूप छान लागतात. तर इतपत मी एकदम कागदासारखं पातळ इथं कडाकणं लाटून घेतलेलं आहे. मैद्याच्या कडाकण्याच्या तुलनेत गव्हाच्या पिठाचं कडाकणं लाटायला थोडंसं अवघड असतं. कडाकण्यांना एकसारखा शेप यावा म्हणून एका प्लेटच्या साहाय्याने हे कडाकणं मी ते असं कट करून घेत आहे. कडाकणं एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजेच ते एकदम कुडूम कुडूम तयार होईल. जाड जर कडाकणं लाटलं तर ते मऊ पडेल. तर इथे मी काही कडाकणी तयार करून घेतलेली आहेत. तर सर्व कडाकणी कट करून घेऊया. 4-5 कडाकणी तयार झाल्यानंतर ही कडाकणी आपण तळून घ्यायची आहेत व बाकीची कडाकणी करत करत तळली तरीही चालू शकतात. तर कढईमधील तेल हलकंसं गरम झालेलं आहे. यामध्ये एक कडाकणं सोडून घेऊया. मध्यम ते मंद आचेवरती हे कडाकणं दोन्ही बाजूने हलकासा रंग बदलेपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. कडाकणं एकदम पातळ असल्यामुळे ते पटकन तळलं जातं, त्यामुळे थोडंसं मंद आचेवरतीही तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी कडाकण्यांना छान असा गोल्डन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. कडाकणी दोन्ही बाजूने नीटनेटकी तळली तरच संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहतात. कडाकणी तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, पटापट तळली जातात. तर अशा प्रकारे मी सर्व कडाकणी तयार करून घेत आहे. तरी ते सर्व कडाकणी तळून घेतलेली आहेत. ही कडाकणी एकदम कागदासारखी पातळ झालेली आहेत व एकदम कुरकुरीत झालेली आहेत. मैद्याच्या कडाकण्यांच्या तुलनेत गव्हाच्या पिठाची कडाकणी चवीला खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गव्हाच्या पिठाची व गुळाची कडाकणी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.